नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण आहे ना ह्या चायना लसूण आहे, त्या चायना लसणाचे पात आणि हे कटिंग करून याची आज आपण छानपैकी भाजी बनवूया. हे पहा मैत्रिणींनो, छानपैकी मी अशी कटिंग करून घेतलेलं आहे चायना लसूण आणि त्याची पात. आणि इथे मी आहे ना त्याच्यासाठी आहे ना लाल मिरच्या घेतलेल्या आहे थोड्याशा आणि इथे मुगाची डाळ घेतलेला आहे. तर आपण ह्या मिरच्याचं आहे ना पावडर करून घेऊया. हे पहा मैत्रिणींनो, हे पहा मैत्रिणींनो, छानपैकी अशी ही पावडर तयार करून घेतलेली आहे. इथे दोन तीन पाण्याने मी ही पात वगैरे धुवून घेतलेलं आहे, डाळ पण धुवून घेतलेली आहे. तर इथे मी कढई ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. तर आपण आता त्यात त्यांना भाजी फोडणीला टाकू. हे पहा मैत्रिणींनो, भाजी टाकलेलं आहे मी याच्यामध्ये कढईमध्ये, ती थोडी परतून घ्यायची. जशी कांद्याची पात आपण बनवतो ना त्या पद्धतीनेच ही भाजी पण खूप छान लागते, तशीच बनवायची. आता याच्यामध्ये ना हे वाटलेले लाल मिरची पावडर टाकून द्यायची. ही डाळ आहे ना आपण जी धुवून घेतली ती टाकून द्यायची. छानपैकी परतून घ्यायची भाजी. त्याच्या चवीनुसार मीठ टाकूया. आणि भाजीचा गॅस आहे ना आता कमी करून आहे ना छानपैकी आहे ना एक पाच दहा मिनटं आहे ना वाफेवर भाजी होऊन द्यायची. छानपैकी त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. म्हणजे छान वाफेवरच भाजी होणार आहे. हे पहा मैत्रिणी, ते पाहू शकता की सुंदर अशी ही भाजी तयार झालेली आहे. पूर्ण पाणी बिणी काहीच न वापरता आपले वाफेवर भाजी सुंदरपैकी तयार झालेली आहे. खूप सुंदर लागते चवीला. तर ह्या पद्धतीने तुम्ही कधी तुम्हाला भेटलं चायना लसूण तर त्याची पात वगैरे त्याची भाजी नक्की करून बघा आणि खाऊन बघा.